नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता बातमी आहे वन विभागाची, पाहूया सविस्तर. नांदेड वन विभागाची मागील दहा वर्षाची कार्ययोजना संपुष्टात आल्याने नांदेड वन विभागाची नव्याने सुधारित कार्ययोजना तयार करण्यासाठी नांदेड वन विभागाच्या वतीने जिल्ह्यातील किनवट, इस्लापूर, भोकर अशा विविध ठिकाणी चार दिवसीय प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन नांदेड वन विभागाचे उपवन संरक्षक केशव वाबळे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केले असता सुप्रसिद्ध असलेल्या सहस्रकुंड धबधबा येथील निसर्ग पर्यटन संकुल येथे बोदडी, आपारापेठ, इस्लापूर या तीन वन परिक्षेत्रातील वन अधिकारी व वन कर्मचाऱ्यांसाठी नांदेड वन विभागाची सुधारित कार्ययोजना प्रशिक्षण कार्यशाळा सहस्रकुंड येथील निसर्ग पर्यटन संकुल येथे नुकतीच संपन्न झाली आहे. या कार्यशाळेमध्ये नांदेड वन विभागाची सुधारित कार्ययोजना तयार करणे, कामी वन कक्षाचे साठा चित्रण नकाशे तयार करण्यासंदर्भात प्रशिक्षण देण्यात आले. पुढील दहा वर्षाच्या कालखंडामध्ये मिश्र प्रजाती, मुख्य प्रजाती, सागवान जंगल, विदेशी प्रजाती, नैसर्गिक बांबू, कक्षातील खडकाळ भाग, वनीकरणास योग्य छत्र, संवर्धन वन्य प्राणी, दळी प्लांट, आकाश मनोपंच या बाबी संदर्भात कार्य आयोजन कार्यशाळा विभाग संभाजीनगरचे राहुल मराठे वनक्षेत्र अधिकारी यांनी या कार्यशाळेसाठी हजर असलेल्या वनपाल व सत्तर वन कर्मचाऱ्यांना वरील बाबी संदर्भात पुढील दहा वर्षाच्या कालावधीच्या आराखड्यासंदर्भात सविस्तर मार्गदर्शन केल्याची माहिती किनवटचे सहाय्यक वन संरक्षक गिरी यांनी ही माहिती दिली आहे.
कार्य आयोजना विभागामार्फत नांदेड वन विभागातील क्षेत्रीय कर्मचारी, वनरक्षक, वनपाल आणि वनपरिक्षेत्र अधिकारी यांना साठा चित्रण आणि कक्ष इतिहास याबाबत नवीन कार्ययोजना तयार करण्याकरिता प्रशिक्षण देण्यात येणार आहे. आणि हे प्रशिक्षण देऊन नवीन कार्ययोजना तयार करण्यासाठी आणि जुनी कार्ययोजना जी संपलेली आहे दहा वर्षाची मागील, त्यानंतर एक नवीन कार्ययोजना पुढील दहा वर्षाकरिता तयार करण्यात येते, त्याकरिता हे प्रशिक्षण आयोजित केलेले आहे आणि क्षेत्रीय कर्मचाऱ्यांना याबाबत योग्य मार्गदर्शन येथे मराठे साहेब यांनी केलेले आहे.
या कार्यशाळेसाठी यश काळे प्रशिक्षणार्थी उपवन संरक्षक नांदेड, किनवटचे सहाय्यक वन संरक्षक गिरी, इस्लापूरचे वनपरिक्षेत्र अधिकारी सचिन धनगे, आपारापेठचे वनपरिक्षेत्र अधिकारी एस डी ढगे, वनपरिक्षेत्र अधिकारी मोहन कोसकेवार, इस्लापूरचे वनपाल व्ही एस गुदे, आपारापेठचे वनपाल बी टी जाधव, वनपाल श्रीराम सजन, बोदडीचे वनपाल नीलपत्रेवार यांच्यासह सत्तर महिला व पुरुष वन कर्मचाऱ्यांची प्रामुख्याने या प्रशिक्षण शिबिरास उपस्थिती होती. तर नांदेड वन विभागामार्फत सुधारित कार्य आयोजन प्रशिक्षण कार्यशाळेचा मुख्य उद्देश काय या संदर्भात सविस्तर माहिती दिली आहे संभाजीनगर येथील कार्य आयोजन विभागाचे राहुल मराठे यांनी. पाहूया काय म्हणाले ते.
नांदेड वन विभागाची मागची कार्ययोजना संपुष्टात आल्यामुळं नवीन कार्ययोजना तयार करण्याकामी आम्ही इथे तीन चार दिवसाचं वर्कशॉप आयोजित केलं होतं नांदेड वन विभागाने. तर या कार्ययोजनेचा मुख्य उद्देश हा आहे की की जंगलातली जी कामं आहे ती शास्त्रीय पद्धतीने त्याचं व्यवस्थापन होण्याकरता पुढील दहा वर्षात कोणकोणत्या क्षेत्रात घेण्यात येणारी रोपणाची कामं, एस ए अंतर्गत होणारी कूपकटाईची कामं आणि इतर जलमृदा संधारणाची कामं जंगलात होणेकामी आम्ही त्यांना साठा चित्र नकाशा कशा पद्धतीने भरावेत आणि कुठले कुठले क्षेत्र मार्क करावे जेणेकरून आम्हाला पुढील दहा वर्षात जंगलामध्ये कुठे काय प्रिस्क्रिप्शन द्यायचं आहे ते देणेकामी आम्ही आज इथं आलो होतो. आणि साठा चित्र नकाशा कसं भरावं हे आम्ही संबंधित वनरक्षक वनपाल यांना व्यवस्थितरित्या समजावलेलं आहे. जर आम्हाला प्रादेशिक विभागाकडनं लवकर उपलब्ध झाला तर त्या अनुषंगाने आम्ही आमचा व्यवस्थापन नकाशा बनवणार आणि त्या अंतर्गत आम्ही डी डब्ल्यू पी आर जो म्हणतो तो देखील तयार करणार आणि त्याच्यानंतर पुढची प्रोसेस ही नागपूर येथील एस एस ए कमिटीद्वारे केली जाणार. आणि ह्यासाठी जेवढं लवकरात लवकर आम्हाला माहिती उपलब्ध होणार तेवढ्या लवकरात लवकर कार्ययोजना आम्ही देखील बनवणार.
ही सुधारित कार्ययोजना प्रशिक्षण कार्यशाळा यशस्वी पार पाडण्यासाठी इस्लापूर येथील वनरक्षक अकबर सय्यद व इस्लापूर वन कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. Bureau report, G K news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.